गेली 40-42 वर्ष काम करतो, त्यामुळं माझ्या रुग्णाशी माझं एक वेगळं संबंध आला आहे. माझ्या नात्यावर सारख्यात ते मी ते त्या पद्धतीने ट्रीट करतो आणि काम हे माझ्या अंगात भिनलं आहे आणि मला त्यांना सोडून दुसरं काम करावंसं वाटत नाही.
आम्ही एकूणच चर्चा करत असताना वृद्ध लोकांशी खास करून चर्चा करत असताना आम्ही विचारतो कसं काय काय सगळं व्यवस्थित, कुछ नाही खाने का पिने का और कुछ हुआ तो है स्वामी डॉक्टर. <laughs> अशा पद्धतीचे एक स्लँग समाजामध्ये तुमच्याबद्दल जे येते ते आम्ही पाहिलं. तुम्ही म्हणजे इथून म्हणजे छोट्याशा गावातच आपलं क्लिनिक सुरू ठेवलं आहे, थोडक्याच पैशामध्ये अजूनही तुम्ही उपचार देता लोकांना, फीस असो एखाद्याकडे नसले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीनं म्हणजे काय गावासाठी एक विशेष प्रेम आहे इथल्या लोकांशी, काय बांधिलकी आहे, काही वेगळं?
इथं सगळं व्यसनामुळं जास्त होतं असं मला वाटतं आहे, कारण दारू प्यायचं प्रमाण अजूनही आहे तसंच आहे. मी जसं प्रॅक्टिस करतो तेव्हापासून आहे. बिड्या पिण्याचं प्रमाण तर वाढलं आहे, गुटख्याचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळं ते त्याच्या संबंधित जे आजार आहेत त्याचा रेस्पिरेटरी प्रॉब्लेम ते जास्त आहे. काही लोकांना तर ते बिड्या पिऊन इतके प्रॉब्लेम आले आहेत, छाती सगळी भरून गेली, श्वास घेता येत नाही, असे कॉमन प्रॉब्लेम इथं आहेत.
नमस्कार, social Yuva Pudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ग्रामीण भागाच्या विषयाशी निगडीत अशी एक मुलाखत घेऊन येत आहोत. तर आजची मुलाखत मित्रांनो, जे मुस्ती या ठिकाणी आज आपण आहोत आणि मुस्ती असो, इटकळ असो, खानापूर असो, पिंजरवाडी आसपासच्या या ठिकाणी एक 10 गावाला या ठिकाणी लोक प्राथमिक उपचार घेण्यासाठी इथे येतात असं म्हणलं तरी काही हरकत नाही. का या ठिकाणी आपण विश्वनाथजी हिरेमठ उर्फ स्वामी डॉक्टर म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. त्यांना आसपासच्या गावखेड्यातून वृद्ध असो, वडीलधारी मंडळी असो, तरुण असो, महिला असो, या त्यांच्याकडे उपचाराकडे येतात. आणि विशेष गोष्ट ही म्हणजे की एकदम कमी खर्चात माफक दरात या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते. त्याचबरोबर डॉक्टर साहेबांचे विशेष म्हणजे जेव्हा एक पेशंट त्या ठिकाणी येतो त्यांच्यासोबत आपुलकीनं बोलणं आणि योग्य प्रकारे त्यांच्याशी संवाद साधून काय नाही होत, काही काळजी करायचं कारण नाही आणि बरा होशील, हे 2 गोळ्या घे, हे एखादं इंजेक्शन घे, अशा पद्धतीनं एक स्नेही पद्धतीनं ज्या पद्धतीने ते पेशंटला बोलतात त्यातूनच अर्धा आजार बरा होतो असं बरेच लोक या ठिकाणी म्हणतात. त्यांचीच आपण मुलाखत घेण्यासाठी आपण आलो. सर, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे, तुमचं नाव विश्वनाथ हिरेमठ असं आहे, पण सगळीकडे एकच नाव आहे की स्वामी डॉक्टर, हे नावाचं कसं जरा चेंज?
कसं आहे, आम्ही हे लिंगायत लोकांचे धर्मगुरूच्या याच्यात मोडतो आम्ही.
अच्छा अच्छा,
आमचं नाव हे हिरेमठ आहे आडनाव, तरी पण आम्ही जंगम जातीचे आहे म्हणून स्वामी म्हणतात आम्हाला, स्वामी म्हणतात.
स्वामी आहे असं. बरं, आता तुमची मुलं चांगल्या पद्धतीने शिकवून आज या ठिकाणी मोठमोठ्या कंपन्यात कामाला आहेत, सगळं व्यवस्थित असताना सुद्धा तुम्ही म्हणजे इथून म्हणजे छोट्याशा गावातच आपलं क्लिनिक सुरू ठेवलं आहे, थोडक्याच पैशामध्ये अजूनही तुम्ही उपचार देता लोकांना, फीस असो एखाद्याकडे नसले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीनं म्हणजे काय गावासाठी एक विशेष प्रेम आहे इथल्या लोकांशी, काय बांधिलकी आहे, काही वेगळं कारण?
कसं आहे, हे मी जेव्हा प्रॅक्टिस सुरुवात केली तेव्हा पैशाची चणचण असायची लोकांकडे. आत्ता सगळीकडे ते आता सोबत आली, गव्हर्नमेंटचे काही एड्स आले, पूर्वी फार गरिबी असायचे. त्यामुळं सुरुवातीला 3 रुपयात घेऊन मी इलाज करत होतो, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये. आणि नंतर हळूहळू हळू वाढत गेलं. जशी जशी महागाई वाढली तसं तसं पैसे वाढवले. तेव्हापासून मला सवय आहे लोकांच्या सगळ्या गरजात मी प्रत्येक वेळी तेच विचार करतो, ह्या लोकांची परिस्थिती काय, हे काय, ते अनुसरून मी फी घेतो त्यांच्याकडनं.
पण गाव का न सोडण्याचं कारण काय की तुमच्याकडे दुसरीकडे ऑफर होते, आज मुलं बँगलोरसारख्या ठिकाणी आज चांगल्या हुद्द्यावर काम करतात, तरी तुम्ही गावची या ठिकाणी गावातच राहिलात, गावातच सेवा देताय आणि विशेष म्हणजे तुम्ही 24 तास सेवा देताय की रात्री अपरात्री कोणी फोन केला तर तुम्ही हजर असता. एक लोकांना एक आधार आहे की बाबा आपल्याला कधी काही झालं तरी डॉक्टर साहेबांना, स्वामी डॉक्टरांना फोन करणे आणि कधीही जाणे, हे एवढं म्हणजे तळमळ कशा संबंधित काय नेमकं हे तुम्हाला काय इन्स्पिरेशन आहे याच्यामागे?
गेली 40-42 वर्ष काम करतो, त्यामुळं माझ्या रुग्णाशी माझं एक वेगळं संबंध आला आहे. माझ्या नात्यासारखं आहेत ते, मी ते त्या पद्धतीने ट्रीट करतो आणि काम हे माझ्या अंगात भिनलं आहे आणि मला त्यांना सोडून दुसरं काम करावंसं वाटत नाही.
म्हणजे आम्ही एकूणच चर्चा करत असताना वृद्ध लोकांशी खास करून चर्चा करत असताना आम्ही विचारतो कसं काय काय सगळं व्यवस्थित, कुछ नहीं खाने का पीने का और कुछ हुआ तो है स्वामी डॉक्टर, <laughs> अशा पद्धतीने एक स्लँग समाजामध्ये तुमच्याबद्दल जे येते ते आम्ही पाहिलं. आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेब तुमचा एक परिचय द्या की सुरुवातीला शिक्षण कधी झालं आणि कधीपासून क्लिनिकची सुरुवात मुस्ती या ठिकाणी.
मी 1981ला BMS pass केलं पुणे युनिव्हर्सिटीने म्हणा. 81पासनं आत्ता 2024 आहे, आतापर्यंत मी प्रॅक्टिस करतो आहे. प्रॅक्टिस जवळजवळ 42 वर्ष झाले काम करतो. त्यामुळे माझ्या रुग्णाशी माझा एक जवळचा संबंध आला आहे. मी तर काही लोकांना माझे नातेवाईकच समजतो, त्याच भावनेतनं मी त्यांना सर्व्हिस देतो. म्हणून त्यांच्यात तरी माझा एक नात्याचं रिलेशन झालं आहे. त्यामुळं मला आनंद होत आहे काम करताना, इतका आनंद होत आहे की दिवसभर त्यांच्याशी आमच्या इथं घरच्यापेक्षाही मी माझ्या क्लिनिकमध्ये जास्त होतो. कुठल्याही ग्रामीण भागामध्ये सकाळी 8 वाजता दुकान उघडत नाही. मी 8 वाजता जातो, रात्री 8पर्यंत थांबतो. जेवायला फक्त 10 मिनटं. हे आमचे सगळे घरचे वगैरे ओरडतात, आम्हाला टाईम देत नाही काय नाही म्हणून. काय करता आता, माझं हेच झालं आहे, माझा व्यवसायच झाला आहे आणि आनंद मिळतो मला तिथं, खूप आनंद मिळतो मला.
एक ऋणानुबंध आहे लोकांशी, ऋणानुबंध झालेला आहे.
हा,
तर विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या बोलण्यातून तुम्ही असं पण सांगितलं होतं की तुम्हाला एक विलेज लाईफ जास्त करून आवडते, जे ग्रामीण भागात राहणं, इथं राहणं.
होय होय.
तर आपण त्याला एक वैज्ञानिक किंवा मेडिकलच्या हिशोबानं जर बघितलं तर त्या संबंधित मला तुमच्याकडून हे जाणून घेणं खरंच छान वाटेल की बाबा हेल्थ रिलेटेड समस्या आपण शहरी भागात वाढतं प्रदूषण, त्याचबरोबर वेगवेगळ्या तिथल्या जे कामाला जाते त्यांच्यासाठी बाहेरचं खाण्यापिण्याचे पदार्थ शहरामध्ये जास्त करून ते खाल्लं जातं, ग्रामीण भागात तशी उपलब्धता अजून नाही, त्यामुळे लोकं जर आपलं घरचं खाणंच प्रेफर करतात. तर एकूणच असं जर आपण मेडिकलचा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा संबंध जर घालून आपण विलेज लाईफकडे बघितलं तर कसं राहील, इथली लाईफस्टाईल हेल्थसाठी कशी आहे, आरोग्यासाठी, आणि शहरी कसे आहे, तुमचं मत काय आहे?
सर, मी पहिल्यापासून प्रॅक्टिस करताना मला माझ्याकडे जास्तीत जास्त लोक मलेरियाचे यायचे.
म्हणजे पावसाळ्यात जूनपासनं ते जानेवारी अखेरपर्यंत मलेरिया यायचे, डिसेंट्री डायरियाचे पेशंट यायचे. पण आता इतकं बदल झालं आहे एक 4-5 वर्षामध्ये. आता अजिबात डिसेंट्री डायरिया एकदम लोक आता अगदी फार सजग झालेत. सगळं पाणी वगैरे अगदी वॉटर बॉर्न डिसीज जे आहेत ना, टायफॉईड, आपले डिसेंट्री, कावीळ याचे प्रमाण एकदम कमी झालं आहे. मलेरिया तर अजिबात नाही आहे. मी 2-4 वर्षात आता अलीकडे मलेरियाचं पेशंटच बघितला नाही. आता जास्त लोक यायला लागले तर व्हायरसचा डिसीज जास्त आहे आमच्या भागात. रेस्पिरेटरी प्रॉब्लेम आहे, बिड्या पित येतात, तंबाखू खात येतात, गुटखा खात येतात, त्याचं प्रमाण जास्त आहे. माझा आता शहराशी संबंध आहे, माझी मुलं तिथं जातो बघतो मी, तिथं सगळं ते एअर पोल्युशनचे पेशंट जास्त आहेत आणि व्हायरस पण आहे तिथं. जास्त गर्दीमुळं व्हायरसचं प्रमाण जास्त आहे, आपल्याकडे कमी आहे. हेच फरक आहे शहरात आणि मध्ये.
चूज काय करायला पाहिजे? म्हणजे एक आम्ही पण ग्रामीण भागातले आहेत, प्रेफर आपण कुठल्या लाईफला दिलं पाहिजे, शहरी की ग्रामीण?
मला जर वैयक्तिक विचारलं तर ग्रामीण भागातलंच लाईफ मला चांगलं वाटतं. तिथं कसं, इथं सगळे गावातले सगळ्यांना लहानापासून ते आजोबापर्यंत सगळ्यांना ओळखतो आम्ही आणि इथं प्रेमाचं नातं आहे. तिथं असं नाही, सगळं अगदी याच्या
एकदम व्यवहारिक.
ते सगळं व्यवहारिक.
तर आता त्याचबद्दल आपण महत्त्वाचं म्हणजे याच भागात तुम्ही आजवर सेवा देत आलात, तर एक सामान्य प्रॉब्लेम की बाबा कशामुळं काही काही एक सामान्य म्हणजे जास्त करून ही गोष्ट आढळते की असे रुग्ण आढळतात, त्याच्यामध्ये स्वच्छतेच्या रिलेटेड असेल, खानपानाच्या, असं एक सिमिलर काय प्रॉब्लेम, कुठला आजार तुम्हाला एक सिमिलर दिसतो की बाबा ते आसपास जास्तच पसरत आहे आणि कशामुळं होत आहे किंवा त्याला सोल्युशन म्हणून काय बघता?
इथे ग्रामीण भागात जरा स्वच्छता कमी आहे. आता सुधारणा झाली, पण मॅक्सिमम लोक जरा स्वच्छतेला महत्त्व देत नाहीत. पाणी प्यायला लागलेत आता, मिनरल वॉटर वगैरे प्यायला लागले, तर पाणी आता गव्हर्नमेंटसुद्धा उपलब्ध करून दिलं आता, त्याच्यामुळं वॉटर बॉर्न डिसीज नाही आहे जास्त करून. ते चुलीमुळं काय काय आजार व्हायचे, धुरामुळं वगैरे, ते पण प्रमाण कमी होत चाललं आहे. पण इथं सगळं व्यसनामुळं जास्त होतं असं मला वाटतं आहे, कारण दारू प्यायचं प्रमाण अजूनही आहे तसंच आहे. मी जसं प्रॅक्टिस करतो तेव्हापासून आहे. बिड्या पिण्याचं प्रमाण तर वाढलं आहे, गुटख्याचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळं ते त्याच्या संबंधित जे आजार आहेत, त्याचा रेस्पिरेटरी प्रॉब्लेम ते जास्त आहे. काही लोकांना तर ते बिड्या पिऊन इतके प्रॉब्लेम आले आहेत, छाती सगळी भरून गेली, श्वास घेता येत नाही, असे कॉमन प्रॉब्लेम इथं आहेत.
म्हणजे ज्यांचं वय एक 70-60 वर्षापूर्वी आहेत, वृद्ध, त्यांचा आहार कसा असायला पाहिजे तुमच्यामध्ये?
ते आहाराचं कसं आहे, आता शहरात आणि ग्रामीण भागचं जर कम्पेअर केलं, तिकडे सगळं ते फास्ट फूड जास्त आहे शहरामध्ये, आपल्याकडे नाही आहे. अजूनही भाकरी, चपाती, पालेभाज्या खायच्यात. आता सरकार आता सगळं तृणधान्य खावा, अन्नधान्य खावा हे आता प्रचार करायला लागले. आपल्याकडे आहे ते, त्याचं काय मला फारसं पिढ्यानपिढ्या जे जेवतात तेच जेवायला पाहिजे.
तीन तीन पिढ्यात जे जेवतात ना ते आता ग्रामीण भागात दिसून येत आहे. ते आमचे आजोबा काय खात होते आम्ही तेच खातो. शहरामध्ये हे नाही, सगळं व्यस्त झालं आहे.
अच्छा, अजून एक असा प्रश्न आहे की इंडियामध्ये पूर्ण भारतभर 70%हून अधिक लोक या ठिकाणी नॉनव्हेज मांसाहार करतात. पण मांसाहार जरी करत असेल त्यालाही काही अडचण नाही, पण त्याचबरोबर जे आता एक बॉयलर म्हणून जे चिकनची एक पद्धत सुरू झालेली आहे, ते कमी म्हणजे अल्प काळातच ते चिकन तयार होतं आणि ते सर्रास जी भाव स्वस्त आहेत. लोक गरिबीमुळं जे बकऱ्याचं जे मटण आहे ते कमीत कमी 600-700 रुपये किलो असल्यामुळं त्याकडे जास्त वळले. त्याची काही तुमच्या मेडिकल स्टाफमध्ये तुमची इतर डॉक्टरांशी चर्चा, ते चिकन किती म्हणजे शरीरासाठी कसं आहे त्याचं इफेक्ट?
फार चांगला प्रश्न विचारलात मला. चिकनचे इतके दुष्परिणाम आहेत आणि माझ्याकडे पेशंट पण जास्त येतात. जे जे चिकन खातात त्यांचं अंग खाजवत आहे. चिकन वाढवताना त्याला स्टिरॉइड देतात, त्याचं वजन वाढावं म्हणून काय जे देऊ नये ते देतात चिकनला, त्याच्यामुळे त्याचा दुष्परिणाम नक्कीच आहे. स्टिरॉइड जर शरीरात गेलं तर हळूहळू सगळी मज्जासंस्था बिघडते, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम येतात त्यांना, त्यांचं आयुष्य कमी होतं आहे बरं का. लहान मुलांचे वजन वाढते, तर त्यांची बोन ऑसिफिकेशन थांबतं स्टिरॉइड दिल्यामुळं. अनेक दुष्परिणाम आहेत आणि ते दिसायला लागले. आणि सगळ्यांचे बऱ्याचशा लोकांचे नॉनव्हेज खाणारे, जास्तीत जास्त चिकन खाणारे लोकांचं आता रॅशेस येतात अंगावरती, अंग खाजवत आहे त्यांचं.
तर मित्रांनो, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम म्हणजे याचा अर्थ असा की जरा मानसिक स्वास्थ्यावर.
नाही नाही, हां, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम म्हणजे नसाचा आजार आहे, हे सगळं ते स्टिरॉइडमुळं प्रॉब्लेम आहे. ओव्हरडोस आपोआप होतं ते चिकन खाल्ल्यामुळं सगळं आजार येतात ना त्याच्यामुळं.
तर मग आहारासंबंधी एक नॉर्मल म्हणजे आपल्या वातावरणात साजेसं, त्यासाठी मला तुम्ही आपली बोलणं झालं तर तेल संबंधित पण तुम्ही सांगितलं होतं, तर त्याच्यासाठी आपण काय प्रिकॉशन्स काय घ्यायला पाहिजे?
ते ग्रामीण भागात आणि शहरात हे सुद्धा फरक आहे. शहरातले लोक जरा सजग आहेत, तेल वापरताना फार अगदी विचार करून वापरतात. पण इथं मॅक्सिमम 80% 90% चांगल्या घरात सुद्धा बघितलं आहे ते पाम तेल वापरतात. पाम तेल हे इडिबल नाही आहे, ते जाळायसाठी आहे. त्याच्यावरती बघा तुम्ही पाम तेलावर not edible म्हणून ते वापरतात, त्याचा हळूहळू दुष्परिणाम लक्षात येईल आता हळूहळू. ते बरेच लोक म्हणतात त्याच्याने कॅन्सर होत आहे वगैरे काय.
म्हणजे आपल्याकडे कसं की इन्स्टंट आपल्याला काय दिसलंय की आपल्याला वाटतं आपण एखाद्या गरम वस्तूला हात लावलं आणि ते पोळलं तरच आपल्याला कळतंय, पण जे लॉंग टर्ममध्ये होणारं नुकसान आहे त्याचं, हां, म्हणजे त्याबद्दल सजगता किंवा समाजामध्ये त्याबद्दलची
होय होय होय, ते लक्षात येत नाही. अजून एक मला सांगायचं आहे, मी जसं प्रॅक्टिस केली तेव्हा इथे दुभत्याचं सगळीकडे सगळ्या शेतकऱ्यांकडे आहे. ते जर ते धार काय म्हणतात त्याला, तरू सोडलं नाही, काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, ते जर दूध दिले नाही त्याला ते पिटोसिन इंजेक्शन देत होते, ते कृत्रिम, ते देऊन जे मुलांना दूध पाजतात ना त्यांचं आयुष्य संपलं. 10व्या 12व्या वर्षी मिशा येतात, दाढी येतात त्यांना.
बऱ्याच लोकांना मी सांगितलं, आता ते हळू गव्हर्नमेंटने सुद्धा बंदी आणली, नाहीतर सर्रास मिळत होतं 10-20 वर्षापूर्वी दुकानामध्ये. सगळे गवळी लोक इंजेक्शन द्यायचं आणि धार काढायचं, ते दूध द्यावं म्हणून दूध देत नव्हते गाई म्हशी वगैरे. त्याचं प्रमाण आता फार कमी झालं आहे.
नाही, पण तसे प्रमाण कमी झालं, पण त्याच पद्धतीनं आज खाण्यापिण्यामध्ये आपण अजिनोमोटो नावाचा पदार्थ तुम्ही ऐकलंच असाल.
कुठलं?
अजिनोमोटो, त्याला टेस्टिंग पावडर म्हणून आज चायनीजमध्ये वगैरे सर्रास ते एक टेस्ट वाढव त्यासाठी वापरण्यात येतं.
हां हां
ह्याच्यावर बंदी नक्कीच आहे सर. जशा पद्धतीनं हातभट्टी दारूची जसं भारतभर बंदी आहे, पण ते आज सगळीकडे अवेलेबल, तशाच पद्धतीनं तेही आज जास्त प्रमाणात टेस्टिंगसाठी केवळ आपल्या जिभेला चव लागावी, न्यूट्रिशनचं नॉलेज ग्रामीण भागात नाही, कॅलरीज काय असतात, काय खाल्लं पाहिजे, आपल्या शरीराला एवढा श्रम आहे तर आपण काय किती खाल्लं पाहिजे, संध्याकाळचं जेवण कसं असलं पाहिजे, ह्याच्याबद्दलही सजगता नाही. याबद्दल काय म्हणा?
कसं आहे, आपल्या 3-3 पिढ्या जे जेवल्या ना त्याचं आपण अनुसरण करायला पाहिजे. आता हे नवीन जे आलेत आता फास्ट फूड वगैरे, ते शरीराला नक्कीच घातक आहेत आणि ते हळूहळू त्याचा दुष्परिणाम होईल. ग्रामीण भागामध्ये आम्ही सगळं गव्हाच्या चपात्या, सगळ्या पालेभाज्या, दूध, तूप हे खात आलो आहे. आणि ते ॲक्च्युअली कसं आहे, वडिलोपार्जित जर लोक खाते तर मुलांना पण आवडतं, ते आवडते. ग्रामीण भागात ही अजून परंपरा आहे, शहरामध्ये मला ते दिसून आली नाही.
एकूणच जे आसपासचे आपल्या लोक बघणार आहेत, नक्कीच हा आपण व्हिडिओ बघतील, तर एकूण आसपासच्या लोकांना तुम्ही एक आव्हान म्हणून काय किंवा एक सजगता म्हणून की असं काय आव्हान कराल की बाबा हे करा, असं करा किंवा काहीतरी यामध्ये बदल आणा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याशी निगडीत तेल मात्र पाम तेल वापरू नका. आपल्या पूर्वी आपले पूर्वज जे घाण्याचं तेल वापरत होते, करडई तेल, तिळाचं तेल, आपलं शेंगदाण्याचं तेल, ते वापरा, ते आरोग्याला चांगलं आहे. हे जे आता ते फॉर एक्झाम्पल आता 150 रुपयाला शेंगाचं तेल मिळतं आहे, ते ॲक्च्युली 4 किलो शेंग्यानंतर 1 किलो, आता शेंगाचा रेट 100 रुपये आहे, 150 रुपये आहे, ते त्याचं किंमत किती होती, 500 रुपये होते, 150 रुपये ते पिशवीतलं तेल द्यायला लागलेत. त्याच्यामध्ये नक्कीच केमिकल आहे, ते घातक आहे, ते वापरू नका.
कधी तुमच्याकडे असे असे पेशंट पण येत असेल की कधी गमतीशीर एखादा किस्सा तुमच्या आठवणीतला, एवढ्या कारकिर्दीतला एखादा गमतीशीर असो, एखादा चांगला संवेदनशील असो, तुम्हाला जो आठवत असेल किस्सा?
हां, मी एक गमतीशीर पेशंट बघितलं आहे, बाहेरगावचा होता, कुठला मला नक्की माहिती नाही. त्याच्या मनात माझ्याकडे आला किरकोळ आजार काहीतरी किरकोळ. मी कधीच रिॲक्शन येणारे कुठलेही ड्रग्ज वापरत नाही, ओरल असो इंजेक्शन असो, अगदी सुरक्षित इंजेक्शन दिलं त्याला. अंग हातपाय दुखतं म्हटलं त्यांनी मला, मी ॲक्च्युली त्याला गोळ्या देऊन पाठवणार होतो, अगदी मायनर होतं. मग ते त्याला इंजेक्शन दिलं, त्या जबरदस्ती केली मला ते इंजेक्शन द्या म्हणून. आणि मी पेशंट बघण्यात गेलो, एक अर्धा तासाने आला बाहेरून तो, काय म्हणाला माहिती आहे का, मला फार चक्कर यायला लागली, मला रिॲक्शन झाली तुमच्या इंजेक्शनची, मला तुम्ही सलाईन लावा नाहीतर माझा जीव जात आहे. मला नक्की मी आता इतकी वर्ष प्रॅक्टिस केली, मला माहिती आहे ह्या इंजेक्शन काही होत नाही. त्याची इच्छा होती की मी फुकट सलाईन लावावं.
लक्षात आलं का? मी त्याची चौकशी केली, तर नाव विचारलं, काय होतं, का बाबा असं असं काय कोण लावलं तुला? नाही, अनेक डॉक्टर लावलेत मला, आता तुम्ही पण लावायला पाहिजे, मी फक्त इंजेक्शनचेच पैसे आणले. म्हणजे त्याचा उद्देश काय, फुकट सलाईन लावायचं होतं. असे आवडी येतात आमच्याकडे.
तर मित्रांनो, आता आपण त्यांच्यासोबत एक खूप छान मुलाखत झाली, खूप छान गप्पा झाल्या. तर मित्रांनो, अजून एक सरांकडून बघून असं लक्षात येतं की विद्वत्ता असून लोक डिग्री घेऊन आज पैशाच्या मागे मोठमोठे म्हणजे बंगले घ्यावं, बाहेर राहावं, लाईफस्टाईल बाहेरची एन्जॉय करावं यासाठी गावात शिकतात, जिल्हा परिषद शाळेतून शिकून बाहेर शिकून परत पुढे मोठे होऊन ते शहरातच आणि तिकडचेच होऊन जातात. पण आपल्या लोकांना ती आपण जे काही कमावलं, जे काही शिकलं त्याचा वापर आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना व्हायला पाहिजे, आपल्या आसपासच्या लोकांना व्हायला पाहिजे. हे एक तुमच्याकडून सर प्रेरणा घेण्याची गोष्ट आहे की आपण किती जरी शिकलं तर त्याचा फायदा आपल्या गावाला कुठं ना कुठं झाला पाहिजे. आपण मागे ग्रामगीतेवर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेवर आपण या ठिकाणी एक व्हिडिओ त्या आधारे बनवला होता. त्यातूनही मित्रांनो तुकडोजी महाराजांनी अगदी असंच सांगितलं होतं की जी जी आपली कला आहे, जी जी उद्योग आहे, जे आपण बाहेर शिकणार आहोत ते आपल्या लोकांसाठी, आपल्या ग्रामीण भागातील लोकांसाठी ते उपयोगी यायला पाहिजे. आणि जशा पद्धतीनं महापुरुषांनी सांगून गेले, बऱ्याच लोकांनी सांगून गेले की गावखेड्याची उन्नती हीच राष्ट्राची उन्नती आहे. सर, तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिला याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद सर.